Tuljapur शहरातील पोलीस क्वार्टर एस टी कॉलनीत राहणाऱ्या सारिका शिकारे या पोलीस कॉन्स्टेबलच्या मुलीनं रात्री गळफास घेऊन स्वतःचं जीवन संपवलं अन धारावी हादरलं. सारिका ही छेडछाड आणि धमकीला कंटाळून राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी Tuljapur पोलीस स्टेशनमध्ये दोन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सारिकाच्या आईच्या फिर्यादीनुसार आरोपी ओंकार कांबळे आणि नगिना शशिकांत पंडागळे यांनी सारिकाला सातत्याने त्रास दिला. ओंकारने सारिकाला माझ्यावर प्रेम कर, लग्न कर, नाहीतर सोशल मीडियावर तुझी बदनामी करेन अशी धमकी दिली. तसेच त्याने बंदुकीने मारण्याची धमकी देखील दिली होती. या सततच्या मानसिक त्रासाला कंटाळून सारिकानं टोकाचा निर्णय घेतला. ओंकार कांबळे याच्यावर यापूर्वीही सोशल मीडियावर बंदूक घेऊन दहशत निर्माण करणारा व्हिडिओ व्हायरल केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी दोन्ही आरोपीविरुद्ध कठोर कारवाईचे आश्वासन दिले आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास सुरू केला असून आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक नागरिकांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला.